कसं काय आहे माल? चांगलं ना?
हम्म, मला नंबर एक.
एकदम छान माल, माल छान आहे आणि मालाची क्वालिटी पण छान आहे. नमस्कार नमस्कार शेतकरी मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हा बघा माल कसा माल वाटलाय, एकदम छान आहे ना माल?
हम्म, हम्म.
म्हणजे माल अशा मालाला दोन पैसे बाजार चांगले असतात आणि विशेष म्हणजे बाजार चांगला बाजार चांगले असून बी मार्केट रेट बी चांगलं असतं. आणि राज फ्रूट कंपनीमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या बाजार कमी जादा होत आहे, तरी चांगल्या मालाला दोन पैसे मार्केट चांगलं आहे. कृपया करून शेतकऱ्यांना थोडं थांबण्याचा प्रयत्न करावा. आणि विशेष म्हणजे आजचा लाईव्ह बाजार भाव आहे शेतकरी मित्रांनो पंधरा हजार ते एकवीस हजार रुपये टन. तरी आपण माझा स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, ज्यांच्याकडे माल असेल त्यांनी फोन करून मला आपल्या शेतावर बोलवा, आपण शेतावर येऊन सनी तुमचा माल खरेदी करू शकतो. आणि तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून असा नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आणखी पाहायला मिळेल. काही शेतकऱ्यांच्या कमेंट आलत्या की बाबांनो बाजारभाव वाढेल का? बाजारभाव वाढू शकतो. आणि तसेच आपल्या मालाचे फोटो व्हॉट्सअपवरती टाकल्यानंतर मला बोलवा, मी शेतावर येऊन आपला माल बघेल. आपल्यासारख्या शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि ऑल महाराष्ट्रामध्ये कुठेही माल असला तर नक्की सांगा, कमेंटमध्ये करून सांगितलं तरी चालेल. शेतकरी मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा.